आणि इकडे अल्पवयीन मुलाचं लैंगिक शोषण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पैशांचा पाऊस पाडण्याच्या नावाखाली मुलींचं लैंगिक शोषण केल्याचा प्रकार घडला. या घटनेमध्ये अब्दुल कुरेशी उर्फ कंदील बाबाला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. या कारवाईत नराधम भोंदू बाबासह आणखी 4 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
NS आणि 5 आणि 4 आणि 6 पॉक्सो या कायद्याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये जी फिर्यादी आहे गायत्री उकरे, ते नंतर याच्यामध्ये आरोपी झालेले आहे, त्याच्यामध्ये तिला अटक पण केलेलं आहे. याच्यामध्ये जो bhondubaba म्हणून काम करतो त्याच्यामध्ये अब्दुल कुरेशी उर्फ कुणाल मदने हा कन्व्हर्टेड व्यक्ती आहे आणि त्याच्यानंतर जे त्याचा मित्र आशू, त्याची मैत्रीण गायत्री आणि ज्या मायनर मुलींचं या ठिकाणी लैंगिक शोषण करण्यात आलेलं आहे त्यांचे मित्र, असे 5 आरोपी आपण या ठिकाणी अटक केलेले आहेत.